रेल्वे स्टेशन किंवा रेल्वे रूळ अशा ठिकाणी वावरताना नेहमी सावधगिरी बाळगावी लागते, अन्यथा मोठी दुर्घटना होऊ शकते. तरीही अशा ठिकाणी लोक बेशिस्तपणे वावरताना दिसतात. धावत्या रेल्वेमध्ये चढणे, दारात बसून अथवा उभे राहून प्रवास करणे, रेल्वेमध्ये अथवा स्टेशनवर डान्स करत रील्स शूट करणे किंवा स्टंट करणाऱ्यांचे कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. हे लोक फोटो व्हिडिओसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालत असतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ चर्चेत आला आहे. व्हिडिओमध्ये एक महिला फोटो काढण्यासाठी रेल्वे रुळाजवळ थांबलेली दिसते. तेवढ्यात मागून रेल्वे येते. पुढे जे घडतं त्याची कल्पना कोणीही केली नसेल. युनिलाड टेकने इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हायरल व्हिडिओमध्ये रुळाजवळ थांबून एक महिला फोटो काढताना दिसत आहे. मागून रेल्वे येत असतानाही महिला स्वतःचा जीव धोक्यात घालून तेथेच उभा राहून फोटो काढत आहे. जशी रेल्वे जवळ येते तसा त्या रेल्वेच्या इंजिनच्या दारात उभा असलेला लोको पायलटने या महिलेला जोरात लाथ मारतो आणि बाजूला ढकलतो. ही महिला धोकादायकरित्या रेल्वे रुळांजवळ थांबली होती. जवळ येणाऱ्या रेल्वेकडे दुर्लक्ष करत महिला फोटो काढताना दिसत आहे. रेल्वे तिच्या जवळ येऊनही ती हलत नाही. त्या क्षणी लोको पायलट तिला वेळेवर रुळांवरून लाथ मारून बाजूला करतो. महिलेला बाजूला हटवले नसते तर तिला चालत्या रेल्वेची जोरदार धडक बसली असती. त्यामुळे लोको पायलटने महिलेला लाथ मारून संभाव्य दुर्घटना टाळली आहे. महिलेला वाचवण्यासाठी तत्परतेने काम करणाऱ्या रेल्वे चालकाचे या व्हिडिओचे सर्वत्र चर्चा होत आहे. दुसरीकडे महिलेला रेल्वे रुळांजवळ सावधगिरी बाळगल्याबद्दल तीव्र टीकेला सामोरे जावे लागले.